नमस्कार मंडळी, आज आपण Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मिडिओक्रिटी पुस्तकातील एका महत्त्वाच्या भागावर बोलणार आहोत, सातवं प्रकरण.
हो, नाव आहे Lifting the Veil of Illusion, म्हणजे भ्रमाचा पडदा दूर करणे.
आणि यात मुख्य मुद्दा आहे विज्ञान, म्हणजे विज्ञानाना, ज्ञानाचा प्रत्यक्ष वापर.
अगदी, फक्त थेरी समजून घेणं पुरेसं नाही.
बरोबर. ते ज्ञान आपल्या विचारांना, आपल्या कृतींना कसं आकार देतं, आपल्या प्रगतीला कशी दिशा देतं, हे महत्वाचं आहे.
हो, म्हणजे जाणण्यापासून ते जगण्यापर्यंतचा प्रवास म्हणू शकतो आपण याला.
चला तर मग जरा यात खोलवर जाऊया.
नक्कीच. याची सुरुवात होते माया या संकल्पनेने.
माया म्हणजे एक असा भ्रम जो आपल्या दृष्टीवर परिणाम करतो.
बरोबर. आपल्याला तात्पुरत्या इच्छा, बाहेरची ओळख किंवा मग चुकीच्या प्राथमिकता यात अडकवतो.
आपण म्हणजे वरवरच्या गोष्टींमध्ये जास्त गुंतून जातो असं म्हणायचं आहे का?
हो, अगदी. आणि गंमत म्हणजे कृष्णाच्या म्हणण्यानुसार ही माया फक्त दुःख, भीती किंवा नुकसानीतून नाही येत.
अच्छा.
तर सुख, फायदा, आसक्ती यातूनही ती आपल्याला पकडते.
म्हणजे हे यश आता कायम टिकेल हा एक भ्रम असू शकतो.
हो, आणि तसंच अपयश आलं म्हणजे सगळं संपलं हा विचार पण तितकाच धोकादायक आहे.
इथेच खरी कसोटी लागते, नाही का?
अगदी. आणि म्हणूनच म्हटलंय, जेव्हा आपल्याला या भ्रमाची जाणीव होते तेव्हाच खऱ्या अर्थाने शहाणपणाची सुरुवात होते.
Wisdom begins when illusion is recognized. छान.
हो.
मग ही माया नक्की काम कशी करते? पुस्तकात तीन गुणांचा उल्लेख आहे, रजस, तमस आणि सत्व.
बरोबर. रजस म्हणजे जिथे नुसती धावपळ, तीव्रतेलाच प्रगती मानलं जातं.
म्हणजे नुसतं बिझी असणं म्हणजे प्रोडक्टिव्ह असं नाही.
नाही. तमस म्हणजे आळस, गोंधळ, स्पष्ट विचार करण्याऐवजी आरामात राहणं.
आणि सत्व?
सत्व म्हणजे जिथे कृती आणि जागरूकता यांचा ताळमेळ असतो, एक बॅलन्स असतो.
पण मग नुसती स्पष्टता असून काय उपयोग?
तोच मुद्दा आहे. जोपर्यंत ती स्पष्टता आपल्या जगण्याला, आपल्या निवडींना, आपल्या नेतृत्वाला दिशा देत नाही, तोपर्यंत तिला काही अर्थ नाही.
Clarity means nothing until it guides how we live, choose and lead.
म्हणजे कृती महत्वाची.
अगदी.
म्हणजे मायेच्या प्रभावाखाली आपण बऱ्याचदा अशा गोष्टी करतो ज्यात खोली नसते, ग्लॅमर विदाऊट डेप्थ.
किंवा वेग असतो पण अर्थ नसतो, मोमेंटम विदाऊट मिनिंग.
किंवा वाढ होते पण उद्देश नसतो, ग्रोथ विदाऊट पर्पस.
हो, आणि हे सगळं ओळखायला ज्ञान लागतं, पण यातून बाहेर पडायला मात्र विज्ञान लागतं, म्हणजे ज्ञानाचा प्रत्यक्ष उपयोग.
केवळ विचार नाही तर कृती.
बरोबर.
आणि यालाच जोडून पुढचा मुद्दा येतो निसर्गातील परिवर्तनकारी ऊर्जेचा.
Transformative energy in nature.
हो, कृष्णाने सांगितलेले निसर्गाचे आठ घटक: पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश आणि मन, बुद्धी, अहंकार सुद्धा.
हो, यातून हेच दिसतं की आपलं बाहेरचं जग आणि आपलं आतलं जग हे एकाच वैश्विक ऊर्जेचे भाग आहेत. डिव्हाइन इंटेलिजन्स म्हणू शकतो.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे निसर्गाशी कनेक्ट होणं, समजा जंगलात फिरणं किंवा नुसती वाऱ्याची झुळूक अनुभवणं, हे फक्त बरं वाटण्यापुरतं नाही आहे.
नाही, ते त्याहून खोल आहे. निसर्गाशी जोडणी म्हणजे केवळ इंद्रियांचा अनुभव नाही, तर ती आपल्याला टिकवून ठेवणाऱ्या मूळ ऊर्जेशी एकरूप होणं आहे. Alignment with the energy that sustains us.
अच्छा.
यातून तणाव कमी होतो, विचारांना एक वेगळी दिशा मिळते. मन, बुद्धी, अहंकार हे घटक यात का आहेत? कारण आपलं आतलं जग बाहेरच्या जगाशी जोडलेलं आहे.
आणि मग या सगळ्या भ्रमांच्या पलीकडे जाणं, मर्यादा ओलांडणं. पुस्तकात एक वाक्य आहे, जे माझा आश्रय घेतात ते मृत्यूच्या भ्रमातून पलीकडे जाऊ शकतात. याचा अर्थ शारीरिक मृत्यू नाहीये, बरोबर?
नाही नाही, त्याचा संबंध अस्तित्वाच्या चक्राशी आहे. माया काय करते? ती आपल्यात सतत कशाच्या तरी समाप्तीची भीती निर्माण करते.
म्हणजे नुकसान होईल, नातं तुटेल, संधी जाईल अशी भीती.
हो, पण गंमत म्हणजे जे आपल्याला संपल्यासारखं वाटतं तो खरं तर एक बदलाचा टप्पा असतो.
बदल म्हणजे कसा?
समजा एखादी भूमिका संपली, नोकरी गेली किंवा आयुष्यातला एखादा टप्पा संपला, ते आपल्याला नुकसानीसारखं वाटू शकतं. पण अनेकदा तीच खरी संधी असते नवनिर्मितीची, रिइन्व्हेन्शनची, स्वतःला पुन्हा शोधण्याची, रिडिस्कव्हरीची.
म्हणजे भ्रम आपल्याला सांगतो की आपण अडकलो आहोत, पण शहाणपण आठवण करून देतं की आपण सतत विकसित होत असतो. Illusion tells us we're stuck, wisdom reminds us we're evolving.
अगदी. बदलाला होणारा विरोध हा मायेमुळेच होतो. आपण जुन्या पद्धतींना, ओळखींना चिकटून बसतो.
जे आता कदाचित उपयुक्त नसतील.
बरोबर. पण बदल म्हणजे नाश नाही, ती एक गती आहे, मूव्हमेंट आहे. आणि हे उद्योजकांसाठी, नेत्यांसाठी खूप महत्वाचं आहे. इनोव्हेशनसाठी जुन्या चौकटी मोडायला लागतात.
बरोबर. मग हे सगळं उद्योजकीय चौकटीत कसं बसतं? एंटरप्रेन्युअरल फ्रेमवर्कमध्ये तिथे तर ज्ञानाची कमी नसते. Strategic knowledge, market insights.
हो, ज्ञान भरपूर असतं स्टार्टअप जगात, पण स्पष्टता म्हणजे क्लॅरिटी ती मिळणं अवघड असतं.
असं का?
कारण ज्ञानाची खरी ताकद तेव्हाच कळते जेव्हा ते प्रत्यक्ष जगात तपासून पाहिलं जातं, व्हॅलिडेट केलं जातं.
हम्म. म्हणजे अ, काय खरंच महत्वाचं आहे, काय फक्त आपल्याला विचलित करतंय आणि कशावर कृती करायला हवी हे ओळखणं.
हो, आणि त्याला ग्राहक, बाजारपेठ यांच्याकडून पुष्टी मिळायला हवी. नाहीतर काय होतं?
प्रमाणीकरणाशिवाय मिळालेली अंतर्दृष्टी म्हणजे निव्वळ गोंधळ ठरतो. कृतीतूनच खरी समज येते. Insight without validation is noise. Wisdom emerges through action.
अगदी.
याचं एक चांगलं उदाहरण म्हणजे नेटफ्लिक्स. त्यांनी डीव्हीडी रेंटमधून स्ट्रीमिंगकडे जो बदल केला, तो त्यांनी बदलत्या ग्राहक गरजा आणि टेक्नॉलॉजी ट्रेंड्स ओळखून ती माहिती कृतीत आणून व्हॅलिडेट केली.
हो. बरोबर.
किंवा अगदी साधं उदाहरण घ्या. समजा एखाद्याला वाटतंय की नवीन कल्पना चालेल. नुसतं वाटून उपयोग नाही, ती तपासावी लागते. ऑब्झर्व्ह करा, लिसन करा, टेस्ट करा आणि मग एक्झिक्यूट करा. हे आहे व्हॅलिडेटेड विजडम.
म्हणजे जेव्हा काही अनिश्चित वाटतं तेव्हा स्वतःला विचारायचं, हे तपासता येईल का?
हां, खरा बदल आहे की तात्पुरता?
हो.
पुन्हा नव्याने विचार करायची गरज आहे का?
तर एकंदरीत या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की भ्रमाचा पडदा दूर करण्यासाठी नुसतं ज्ञान असून चालत नाही.
नाही, त्याचा प्रत्यक्ष उपयोग म्हणजे विज्ञान, मायेचं स्वरूप ओळखणं, निसर्गाशी जोडलं जाणं.
आणि आपल्या कल्पनांना, विचारांना कृतीतून प्रमाणित करणं, हे सगळंच खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. सध्या आपली अशी कोणती समजूत किंवा कोणता भ्रम आहे जो आपल्या प्रगतीच्या आड येत असेल?
आणि त्या समजुतीला आव्हान देण्यासाठी कोणती एक छोटीशी कृती आपण प्रमाणित शहाणपण म्हणून वापरू शकतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.